सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा विषय आहे कसा असतो स्वामी भक्त. प्रत्येक स्वामी भक्त म्हणतो, आज मी स्वामींचा जप केला, स्वामींचे पारायण केले, तारक मंत्र अकरा वेळेस म्हटला, मंदिरात आरतीला गेलो, या सर्व गोष्टी केल्या म्हणजे आपण स्वामी भक्त आहोत का? आपल्या प्रत्येक हालचालीवर प्रत्यक्ष महाराजांचे लक्ष आहे. ते आपल्याला प्रश्न करणार आहेत व आपल्याला त्यांच्या प्रश्नाची खरी उत्तरे द्यावी लागणार आहेत, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. स्वामी भक्तांनो, हा व्हिडिओ आवडल्यास प्रत्येक स्वामी भक्तांना जास्तीत जास्त शेअर मात्र नक्की करा. खरंच कसा असतो स्वामी भक्त ते पहा. स्वतःच्या घरातील प्रत्येक नवीन गोष्ट, वस्तू, व्यक्ती, घटना स्वामींच्या पुढे सादर करतो ना, तो असतो स्वामी भक्त. दुसऱ्याच्या घरी गेल्यावर स्वामींचा फोटो दिसला की आपलाच कुलबंधू भेटल्याचा आनंद ज्याला होतो ना, तो असतो स्वामी भक्त. घरातून निघताना चला स्वामी माझ्याबरोबर असं स्वामींना सांगून जो निघतो आणि प्रचंड स्वामीबळ आपल्या पाठीशी आहे हे जो विसरत नाही ना, तो असतो स्वामी भक्त. संकटातून सुटकेसाठी धाव घेणारा, ते कितीही संकटे आले तरी त्याची पर्वाच वाटेनासा होणारा, तो असतो स्वामी भक्त. सांसारिक सुखदुःखाची भली मोठी यादी घेऊन जाणारा आणि कालांतराने नुसते हात जोडून नतमस्तक होऊन त्यांच्या पुढे उभा राहतो ना, तो असतो स्वामी भक्त. कसा आहेस, काय चाललंय या प्रश्नाला स्वामींची कृपा आहे हे उत्तर जो देतो ना, तो असतो स्वामी भक्त. मैं गया नहीं जिंदा हूँ या वचनाची अनेकदा प्रचिती आल्यामुळे वेडेवाकडे वागण्याची अवज्ञा ज्याच्याकडून होत नाही ना, तो असतो स्वामी भक्त. स्वामी हो अशी जाता येता आर्त हाक मारतो आणि त्या हाकेतून आपल्या अंतर्मनाचे सर्व भाव त्यांच्यापर्यंत पोहोचतो ना, तो असतो स्वामी भक्त. स्वामी भक्तांनो, तुमच्या प्रत्येकाच्या लक्षात आले असेल की खरा स्वामी भक्त कसा असतो. तुम्हाला ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त स्वामी भक्तांना शेअर मात्र नक्की करा, कारण प्रत्येक स्वामी भक्तांना कळले पाहिजे की असा स्वामी भक्त असतो. स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.